नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यात तर आपण कैरीचे लोणचे बनवतच असतो, पण आज बनवूया हिवाळा स्पेशल गाजर, मुळा आणि हिरवी मिरचीचे लोणचे. तर लोणचे बनवण्यासाठी मी इथे जे हिवाळ्यामध्ये लाल गाजर येतात तर ते गाजर घेतले आहे. हे छोटे गाजर आहे तर ते 4 घेतले आहे. मुळेसुद्धा छोटे आहे तर 3 मुळे आणि फिक्कीवाली मिरची घेतली आहे मी इथे 120 ग्रॅम. आता इथे गाजर आणि मुळ्याचे देठ काढून घ्यायचे आहे आणि मिरचीचे सुद्धा देठ काढून घेणार आहे व हे स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. धुतल्यानंतर आपल्याला सोलरने गाजर आणि मुळीचे वरची साल काढून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने वरच्यावर आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. तर सगळ्या मुळाचे आणि गाजरची साल काढून झाली आहे. आता आपण लांबसर उभे असे काप करून घेऊया. तर इथे आपल्याला मिरची आणि अद्रकचे काप हे नंतर करायचे आहे. तर सगळ्यात आधी मी गाजर आणि मुळ्याचे काप करून घेतले आहे. तर आता आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये अगदी 2 मिनिटंभर गाजर आणि मुळ्याचे काप हे शिजून घ्यायचे आहे, जेणेकरून गाजर आणि मुळीचे काप हे थोडेसे मऊसर होतात आणि हे लोणचं महिनाभरच टिकते आणि मसाल्यामध्ये लवकर मुरते सुद्धा, म्हणजे 2-3 तासात लोणचं बनवल्यावरती लगेच आपण खाऊ पण शकतो. तर हे बघा, हे छान 2 मिनटं उकळले आहे. तर आता आपण हे एका पसरट ताटामध्ये काढून घेऊ आणि उन्हामध्ये हे मी 3 ते 4 तास सुकवायला ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून याच्यातलं पाणी हे निघून जाईल. त्यानंतर ह्या हिरव्या मिरच्या व्यवस्थित सुकल्या आहे, म्हणजे त्याचं पाणी सगळं सुकलं आहे. तर आता मी अशा प्रकारे उभे चिरून घेत आहे आणि अद्रकसुद्धा मी अशा प्रकारे उभे बारीक बारीक काप करून घेत आहे. त्यानंतर आपण लोणच्याचा सुक्का मसाला करून घेऊया. तर इथे मी पॅनमध्ये 3 चमचे पिवळी मोहरी घेतली आहे, काळी मोहरी 1 चमचा, बडीसोप घालूया 2 चमचे, अर्धा चमचा मेथीदाणे, 1 चमचा कांद्याचे बी आणि हे सगळं आपल्याला 2 मिनिटे गॅसच्या लो फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. म्हणजे हाताला अगदी थोडंसं गरम लागलं की हे भाजून झालं समजून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून जाडसर आपल्याला दळून घ्यायचं आहे. तोपर्यंत कढईमध्ये 100 ग्रॅम तेल टाकून घ्यायचं आहे आणि ते गरम करून कोमट करून घ्यायचे आहे. तेल कोमट झाले की त्यामध्ये 2 चमचे कश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायचे आहे आणि 2 चमचे हिंग टाकून घेऊया. हळद टाकूया 1 छोटा चमचा आणि मीठ 2 चमचे व मिक्सरमध्ये जळलेला जाडसर मसाला टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला उन्हात सुकवलेले गाजर आणि मुळाचे काप टाकून घ्यायचे आहे आणि मिरची आणि अद्रक हे मी नंतर चिरून घेतलं होतं ते आपण टाकून घेऊया.
व्हिनेगर घालूया यामध्ये 4 चमचे. त्यानंतर हे व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर मिक्स करून झाले आहे व्यवस्थित. तर तयार आहे आपले गाजर मुळा आणि मिरचीचे लोणचे. तर हे 1 तासाने व्यवस्थित रापले की लगेच खायला घेऊ शकतो आणि हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. महिनाभर हे लोणचं आरामात टिकते. तर यातील मी थोडंसं लोणचं हे बाहेर काढून ठेवलं आहे आणि बाकीचं लोणचं हे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं आहे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीमध्ये. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.